आठवा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. खरोखरच या परिवाराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ह्या भजन परिवाराने, स्वरानंद परिवाराने जे काय कमवलंय ते आज आपल्या समोर दिसतंय. एकदा जोरदार टाळ्या या परिवारासाठी वाजवा, कारण आज भजन संस्कृती टिकवायची झाली तर अशा आयोजनाची खरोखरच गरज आहे. या मंडळाचे सर्वे सर्व आणि संस्थापक सन्माननीय आमचे गुरुबंधू, आमचे परममित्र अभिषेक परबबुवा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. आज बघा, हा आठवा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत असताना आम्हा दोन बुवांची निवड करून ही सुवर्ण संधी या मंडळाने आम्हाला दिल्याबद्दल मी माझ्या श्री गणेश प्रासादिक भजन मंडळ ऐरोली नवी मुंबई यांच्या वतीने या मंडळाचे, या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे अगदी मनापासून आभार मानतोय. कारण चांगल्या ठिकाणी भजन करताना प्रत्येक बुवाचा सुद्धा कस लागलेला असतो. आता तीस मिनिटात आमका भजन आटपूचा हा रुपावलीपर्यंत, म्हणजे आम्ही किती बोलायचं आणि किती गायचा ह्यो आमका प्रश्न पडलेलो हा. कारण आजकाल कसा संपूर्ण बारी तीस मिनिटं आणि तीन तास बोलाक लागतात, ही गडबड पहिली गोष्ट. आणि हे कुठेतरी सुधारण्याचं काम भजन स्वरानंद करत आहे आणि ही पोच पावती. या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय वसंत सावंत बुवा काही घरगुती कामानिमित्त आज उपस्थित नाहीये, पण फोनद्वारे त्याने आम्हाला सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच या मंडळाचे उपाध्यक्ष सचिन परब बुवा, सेक्रेटरी श्री प्रशांत नाईक बुवा, खजिनदार श्री दत्ता आचरेकर बुवा, संपर्क प्रमुख श्री किरण किरण मेस्त्री बुवा, युवा प्रमुख कुमार ऋषिकेश सुप्रसिद्ध पखवाज वादक प्रशांतजी सरनोबत आणि मला तबल्याची साथ करतायत ते आमचे तबला विशारद सन्माननीय अर्जुन पालियेकर आणि आमची कोरस मंडळी यांच्या वतीने सुद्धा या मंडळाचे मनापासून आभार मानतोय. आजच्या बारीसाठी आम्हाला जोडीला जे बुवा भेटले आहेत, खरोखरच त्याने आपली ओळख सांगितली. ते बोलतात कमी आणि गातात जास्त अशी त्यांची ओळख आहे. बुवा आमची सुद्धा कुठेतरी ओळख आता होते असं काय आम्ही आमचं मोठेपण सांगणार नाही. एकदा जोरदार टाळ्या आमच्या विशाल मसूरकर बुवांसाठी वाजवा, कारण आजकाल काय आहे माहिती, समोरच्या बुवा गरे केल्याशिवाय चालणार नाही, नाही तर ती भाजी तिकडे बारी रंगणार नाही आणि खालसून तिकडून परत शिटिये वाजवणार. बुवा पेटव असा नको, ह्या जा नियोजन असा या असा नियोजन होया. कारण आपल्या मालवणी भाषेत सांगायला झाला ना तर अगदी चण्याच्या झाडावर चढवणारे बरेच असतात, पण तो वरते चढत जाता चढवल्यानंतर, पण कधी एकदा टाका ढकलून घालते घालते तो पत्तो लागतो नाही, ही परिस्थिती आहे. पण भजन स्वरानंदने दोन्ही बुवांना एकत्र बोलवून त्याने तिथे वॉर्निंगच दिली आहे, बुवा आम्हाला भजन अशा पद्धतीचं पाहिजे. ही खरोखरच बुवा या डोंबिवली नगरीमध्ये भजन करताना विचारपूर्वकच दोन्ही बुवांना आपल्याला भजन करायचं आहे. कारण या ठिकाणी उपस्थित जो मायबाप भजन रसिक आहे त्याच्यामध्ये बरेच भजनी बुवा आहे, पखवाज वादक, तबला वादक, आमचे दशावतारी कलाकार, कोरस मंडळी, जवळजवळ या ठिकाणी जो उपस्थित भजनी मायबाप भजन रसिक प्रेक्षक जो आहे सगळा भजनातलाच आहे. त्याच्या त्याच्यामध्ये आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. या ठिकाणी आज आम्हाला जोडीवाले बुवा भेटले आहेत ते सन्माननीय विशालजी मसूरकर आणि त्यांना पखवाजाची साथ करताय तुषार परब आणि तबल्याची साथ करताय सन्माननीय जयदीप सावंत. या सुद्धा मंडळाच्या आमच्या भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी खूप खूप आभार मानतोय. या ठिकाणी या डोंबिवलीतील दिग्गज मंडळी भजन क्षेत्रातील उपस्थित आहे. सन्माननीय सुप्रसिद्ध संजय पवार बुवा, बाबू मांजरेकर बुवा, संजय गावडे बुवा आमच्या महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळाचे अध्यक्ष, तसेच संजय मुंबरकर बुवा, संतोष भोगले बुवा खास कल्याणवरून या बारीसाठी आले, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा वाजवा. तसेच दशावतार जसं डबल बारी आणि भजन आहे, ही जी कला आहे हा आपल्या कोकणचा प्राण आहे, तशीच दुसरी कला म्हणजे आपली दशावतार कला. ही दशावतार कला या ठिकाणी सादर करणारे आणि सांभाळणारे सन्माननीय प्रकाशजी लब्दे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच या ठिकाणी तबला वादक कोळंबकर आणि खास करून या बारीला भाजपा महिला अध्यक्ष ग्रामीणच्या आमच्या सन्माननीय मनीषाताई राणे या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या कोकणची लेख आमच्या तळ कोकणातील म्हणजे सावंतवाडी आमचं गाव जो आहे त्याच्यापासून त्यांचं जवळचं गाव आहे, त्याच्यामुळे आमच्या गावाला आणि कुठेतरी आमच्या कोकणाची लेख या मुंबईमध्ये आपल्या कुठेतरी सामाजिक कार्यामध्ये आपला भाग घेते, हे मोठेपण आहे. हा आमच्यासाठी खरोखरच हे भाग्याची गोष्ट आहे. त्यांचे सुद्धा आमच्या मंडळाच्या या ठिकाणी आभार मानतोय मंडळाच्या वतीने. तसेच सन्माननीय युट्यूबवाले आमचे जेठे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पकवादक प्रकाश पालव, दुसरे युट्यूबवाले आमचे अजितजी साळसकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे गुरुबंधू सन्माननीय रुपेश गावडे बुवा, विलास सावंत बुवा भांडूभरून आलेले आहेत, बुवा योगेश कुडतरकर आणि पकवादक आमचे गुरुस्थानी आम्हाला जे असणारे आमच्या गुरुजींना ज्यांनी एवढी वर्ष पकवादाची साथ केले ते सन्माननीय आमचे प्रमोदजी कुमटेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतोय. तसेच उमेशजी घोगळे आणि सुप्रसिद्ध या डोंबिवलीतील भजनाची म्हणजे पकवादाची शान असे आमचे भजनी बुवा सुद्धा दत्ता गोसावी बुवा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच दिलीप धुरी बुवा आणि डोंबिवलीमध्ये जे मंडळ कार्यरत आहे लोकसेवा समिती त्यांचे अध्यक्ष सन्माननीय बाळा परब साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी हे जे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ जी भजन मंडळ या ग्रुपला ऍड आहे ती भजन मंडळ म्हणजे बघा बुवांच्या उजव्या साईडला सुद्धा आणि इकडे आमच्या डाव्या साईडला सगळे जे बुवा बॅनर लागले, मागाशी वाटतं घाई घाईमध्ये तुम्ही लक्ष नाही दिलं, काय नाही मी सगळ्यांची नावं घेतोय बघ, म्हणजे असा समोरच्या बुवा काय वाईट बोलायची गरज नाही, एवढा बोलल्यानंतर सुद्धा तुम्ही सगळे हसल्यात, ह्यात तर मनोरंजन असा, बरोबर की नाही बुवा? काय नाही तर बुवानी सांगला तसा आजकाल काय डबल बारी म्हटल्यानंतर पेटवलेली बारी, ढगावलेली बारी, ह्या आमका नको असा. जेठे साहेब त्या काय चांगला असतात, आमचे साळसकर असतील, बाकी सुद्धा आमची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा हात जोडून हीच विनंती आहे, जे चांगलं आहे ते चांगलं म्हणून दाखवा. या ठिकाणी बघा हे जे बॅनर लागले, हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातोय त्याच्यामध्ये जो भजन परिवार आहे त्याच्यामध्ये बघा श्री एकदंत भजन मंडळ सांगर्ली डोंबिवली पूर्व आणि यांचे संपर्क प्रमुख आहे किरण पांचाळ व यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तसेच कोकण सुपुत्र मालवणी भजन मंडळ सागाव डोंबिवली पूर्व एकनाथ परब बुवा यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी टाळ्या वाजवा. तसेच शिवसाई भजन मंडळ सागाव डोंबिवली पूर्व एकनाथ राऊळ बुवा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच गजानन प्रासादिक भजन मंडळ स्टार कॉलनी डोंबिवली संपर्क प्रमुख सन्माननीय श्री संदीप करपे. तसेच श्री देव वेताळ रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ सागाव पूर्व श्री प्रशांत नाईक बुवा आमचे मित्र आहेत, बरोबर, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच ओंकार प्रासादिक भजन मंडळ टिळक नगर डोंबिवली यांचे संपर्क प्रमुख आहेत गोपाळ सापळे बुवा. तसेच श्री स्वयंभू युवक प्रासादिक भजन मंडळ होपर डोंबिवली पूर्व सन्माननीय श्री जगन जनार्दन सावंत यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तसेच गजानन प्रासादिक भजन मंडळ मानपाडा पूर्व श्री शरद मोरे, ओम साई सद्गुरु प्रासादिक भजन मंडळ सागाव डोंबिवली पूर्व श्री सचिन परब आणि भूतनाथ प्रासादिक भजन मंडळ सागाव.